Hello friends, welcome back to my video. तर हा व्हिडिओ आहे शेवटच्या गुरुवारचा, उद्यापनाच्या दिवशीचा. इशू फार आजारी होती आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला तिचा आवाज येतच असेल. पूर्ण पूजा मी दिवसभर करत होते, कारण की अख्खा दिवस काही ना काही करून मला तिला अटेंड करावं लागत होतं. फीवर पण खूप होता तिला. सो तर काय काय पूजा कशी कशी करते मी ते तुमच्यासोबत शेअर करते. जसा व्हिडिओ शूट केला आहे मी तसा शेअर करते. तर यात काही चेंजेस तुम्ही वेगळं काही करत असाल तर मला नक्की सांगा, मला जाणून घ्यायला आवडेल. खरंच असं वाटत होतं मला की ज्या ज्या दिवशी मी पूजा करते त्या त्या दिवशी का माहिती का आपण असं भांडण होतं माझं किंवा काहीतरी जे काय की देवी प आपली परीक्षा घेते की मुलं लहान आहेत आणि मी करूच नाही असं आहे, मला काही कळत नाही आहे. पण जर तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तर मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे माझी पूजा चालू होती. पूर्ण प्रत्येक देव व्यवस्थित त्याला अष्टीगंध वगैरे लावून पूजा वगैरे करायला फार वेळ लागतो, दीड दीड तास तरी लागतो सगळं जर आपण स्वच्छ धुवून घासून भांडी वगैरे सगळे केली तर. आणि मी नेहमीच सगळं वॉश करते, त्याची भांडी वगैरे सगळं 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 वस्त्र वगैरे दरवेळी मी वॉश करते, त्यामुळे मला फार वेळ लागतो पूजेला. त्यात तो गुरुवार होता, उपवास होता, भाजीपासून मला सगळं करायचं होतं, भाजी पण निवडायची होती, फार तारांबळ होती त्या दिवशी. पण खरंच माझ्या मनामध्ये ती भावना आहे की असं माझ्यासोबत का घडतं, म्हणजे ह्यावेळी घडलं आहे असं की बाबा त्या दिवशी कोणी नीट वागत नाही आपल्याशी, भांडण इन the sense आपल्याला कोणी समजून घेत नाही याची भावना मनात निर्माण होणे, ती खूप एकटी करून जाते. ती माझ्या मनात आली, मला समजलं नाही की का बाबा मी करते ते एफर्ट्स लोकांना का दिसत नाही आहेत. तर नक्कीच जर तुम्हाला याबद्दल काय माहिती असेल तर मला सांगा. बाकी मला फार आवडतं देवाचीही पूजा करणे वगैरे, ह्याने घरामध्ये खरंच एक चांगली वाईब निर्माण होते आणि प्रसन्न वाटतं. जेव्हा जेव्हा कधी मी करते मला फार प्रसन्न वाटतं. असो, तर नंतर जेवणाची तयारी सुरू झाली. तर राहुलने काल भाजी आणली होती आणि लिटरली कुजलेली, पाणी त्यातून पाणी येत होतं अशी भाजी होती. त्या माणसाला बोलल्यावर तो मान्य करेना, म्हणे अशीच फ्रीजमध्ये ठेवली की कुजते, एका एका रात्रीत कशी कुजू शकते हे मला समजलं नाही. Then भाज्या सगळ्या व्यवस्थित निवडल्या, त्यांना असं स्टोअर केल्या छानपैकी. मला आवडतं स्टोअर करायला भाज्या, कारण की सकाळी टिफिनची गडबड असते, त्यामध्ये भाज्या निवडून जर ठेवलेल्या असल्या तर मला हेल्पफुल ठरतं ते. सो मी नेहमी ट्राय करते की सगळ्या भाज्या निवडीन आणि अशा व्यवस्थित पॅक करेन. सो हे जे कंटेनर्स मी मागवलेत ना ते सुद्धा खूप हेल्पफुल ठरतात ह्यामध्ये.
भाज्या टिकतात अशा ठेवले की. फक्त खूप दिवस तुम्ही ते ठेवू नका स्टोअर करून, यूज करत राहा, नाहीतर मग लसूण पण कसा त्याला बुरशी येऊ शकते. सो खूप दिवस ठेवू नये तो.
भाज्या निवडून झाल्यात. सगळ्यात खाली आहे भेंडी, then इथे मेथी आहे सेकंड नंबरला, हे आहे फ्लॉवर, then काकडी. आणि आज बनवणार आहे मी वांगी चिरून, लिंबू. आणि हे एवढी घाण झाली घरात. पालक सुद्धा करणार आहे मी चिरून. आणि इकडे हा वाला डब्बा पण रेडी झालेला आहे. हो, कंबरडं गेलं इतका वेळ मी बसून ही भाजी निवड. इशू पण आता खेळू लागले. हाय कर इशू. नाही करणार? सगळं आता ते खराब करशील चॉकलेट.
Then इकडे संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते मी. आज बनवणार होते मी पावटा घालून, म्हणजे वरणा घालून त्याचा मसाले भात. तर त्यासाठी मी इथे ठेचून घेणार आहे, सॉरी हां ठेचून घेणार आहे कोथिंबीर मिरची. ते चांगलं ठेचून घेणार आहे आणि छान फ्लेवर येतो. मिक्सरलाही बारीक करू शकता तुम्ही, पण माझा पर्सनल एक्सपिरियन्स की असं ठेचून घेतलं ना त्याचा एक छान फ्लेवर येतो. Then सगळे खडे मसाले जे जे तुम्ही वापरता ते सगळे तेलामध्ये आधी घाला. थोड्या वेळाने कांदा घाला. कांदा चांगला लालसर फ्राय झाला की त्यामध्ये आले लसूण पेस्ट घाला आणि then ते आपण ठेचून घेतलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची ह्या सगळ्याला छान परतवून घ्या. आणि then यामध्ये चवीनुसार मीठ आणि मसाले ॲड करायचे आहेत. पण आले लसूण पेस्ट चांगली म्हणजे फ्राय झाली पाहिजे तेलामध्ये, म्हणून तिला चांगलं परतायचं. ती परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता जो वरणा किंवा पावटा, आता कोल्हापूरकडे ह्याला वरणा म्हणतात आणि सातारा भागात पावटा म्हणतात, सो ते ॲड केला आणि त्यालाही छान परतलं. एवढाच ॲड केला पण इतका छान फ्लेवर आला ना त्याच्याने. Then तांदूळ ॲड केला आणि पाणी. तर ह्या मी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे, तर त्याला कसं असतं एका वाटीला दोन वाट्या पाणी वापरते मी, कारण की आम्हाला मऊ भात आवडतो. त्याने एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला तो ॲड केला आणि मस्तपैकी फ्राय करून घेतलं सगळं. त्यांनीकडे मी वांगं करणार होते, वांग्याची भाजी. तर टोमॅटो, कांदा, then सगळ्या चटण्या, <laughs> माझ्याकडे एक मसाला होता तो सुद्धा घातला आणि then वांगे. आणि आता हे वाफेवर शिजवून घेऊया. तर असा होता व्हिडिओ. Then नैवेद्य दाखवला आणि मी जेवून घेतले. मी चपाती खात नाही कारण दाढेचा प्रॉब्लेम आहे माझा थोडा. सो इकडे मी नैवेद्य दाखवून स्वतःही जेवून घेतलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.